ते शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे.
हॅलो,
हॅलो,
देवरुखकर बोलतोय.
बोला ना सर.
काय काहीच झालं नाही आमच्या तक्रारीवरून, काहीच होत नाही. त्या रावडे मॅडम हलत नाहीत. काय करायचं?
काय असेल ना रावडे मॅडमच्या सहीचं,
हा,
रावडे मॅडमच्या सहीचं पत्र आलं असेल ना तुम्हाला
नाही नाही, मला काही पत्र, माझ्या तक्रारीवरून एवढंच आलं होतं की त्यांनी शिक्षण संचालकांना ताबडतोब अहवाल द्या म्हणून म्हटलं.
तुमच्या तक्रारीवर? हां बरोबर, तेच तेच मग ते
हां, त्यावर संचालकांनी महिना झाला आता, संचालक काय बघत पण नाही, ते कचऱ्याच्या डब्यात टाकलं त्यांचं पत्र. त्यांना काहीच वाटत नाही.
संचालक प्राथमिक का?
गोसावी नावाचा माणूस आहे, अत्यंत बेजबाबदार आणि एकदमच म्हणजे
हां हां हां. मग त्या त्यांच्या पी एनना बोला की तुम्ही, सायली शिंदे म्हणून पी आहेत त्यांच्या.
अहो त्यांच्याशी बोलून जर जर संचालकच जर तोंडाला कुत्रं बांधल्यासारखं बोलत असेल तर पीएशी बोलून काय दोष आहे सांगा. आता तुमच्याशी बोलून काय उपयोग आहे का मला सांगा? तुम्ही काय अधिकार आहे का तुम्हाला? नाही, तुम्ही फक्त निरोप पोहोचवणार. तर
हां, मग तुम्हाला रावडे मॅडमशीच बोलावं लागेल एकदा.
रावडे मॅडमशी संपर्क होत नाही.
की तुम्ही पा तुम्ही काढलेल्या पत्राची खाली काय मी काय त्याच्यावर काय कारवाई झाली नाही, मी सॅटि सॅटिस्फाय नाही.
हो, म्हणजे त्यांना कसं काय बोलायचं त्यांच्याशी?
ते हेच की तो अंमल त्यांनी जे पत्र काढलं का नाही त्याची अंमलबजावणीच.
हो समजलं मला, ते नाही बोलत मी, काय बोलायचं ते नाही विचारत, कसं बोलायचं त्यांच्याशी, संपर्क कुठून साधायचा आता?
हां हां लेखी पत्रच द्या ना त्यांना त्यांच्या नावाने,
म्हणजे आता पत्रपत्रच खेळत बसायचे. हे खालचे अधिकारी जे आहेत क्षुल्लक अगदी,
किंवा येऊन भेटा त्यांना. तुम्ही पुण्यात असाल तर येऊन रावडे.
कशाला भांडायला तिथे त्यांना एक आणखीन विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला तर काय करायचं? तुम्ही जबाबदारी घेऊ शकता काय?
बरं.
कोण घेऊ शकतं काय? हे लोक कुठल्याही थराला जाणारे लोक आहेत, कामं करत नाहीत. बरं, त्यांच्याशी लँडलाईन फोनवर तुमचा लागतच नाही, त्या रावडे मॅडमचा कुठला आहे तो. त्याच्यानंतर मोबाईलला त्या रिंग वाजते, त्या उचलत नाहीत, व्हॉट्सअपला अजिबात उत्तर देत नाही, एस एम एसला रिप्लाय नाही. आता करायचं काय ते सांगा. तुमच्याकडे मी अर्ज केला होता आयुक्तांकडे, तुम्ही काय करणार आहात का? फार महत्वाचा आणि सगळ्या राज्याचा.
आयुक्तांकडं आयुक्तांकडंच तुमचा आलेला अर्ज रावडे मॅडमकडे गेला कारवाईसाठी आणि रावडे मॅडमनी ते पत्र काढलेलं आहे.
हा हो हो, मग आयुक्त कार्यालयाने काहीच केलं नाही का? नुसतं खाली फेकलं की झालं का?
एकदा मग काय करा, समक्ष येऊन आयुक्तांना भेटा एकदा. बारा ते एक वेळ आहे आयुक्तांची भेटण्याची.
अहो मी मी काय म्हणतो, एवढ्या क्षुल्लक गोष्टीसाठी भेटायची वेळ म्हणजे मला प्रवास खर्च आणि वेळ घालवून यायला लागणार.
काय म्हणजे त्याच्यात आहे काय? मी हे सांगायला भेटू त्यांना की तुमचा एक अधिकारी काम करत नाही.
रावडे रावडे मॅडमना व्हॉट्सअपला टाकून द्या की माझे तुम्ही काढलेल्या पत्राची दखल कधी घेतलेली नाही.
झालं सगळं, अहो झालं सगळं, त्या झालं सगळं. गेंड्याची कातडी हा शब्द कमी आहे, जरा वरचढ शब्द असेल तर सांगा मला कुठला.
हां,
का करत नाहीत ते? तुम्ही नाही का विचारू शकत?
मग असं करूया, आयुक्त साहेबांना तुमचा पत्ता देता का? तिकडे घेऊन येऊ द्या का
काय
तुमच्याकडं? हो, तुमच्या ऑफिसला
काय घेऊन येणार?
आयुक्त साहेबांना
आयुक्त साहेबांना माझ्या घरी घेऊन येताय,
ऑफिसला तुमच्या. हो सर.
ऑफिसला घेऊन येताय, जमेल का तुम्हाला ते?
हां, अहो सर, तुम्ही ते इकडं पण यायला तयार नाही. रावडे मॅडमना मेसेज मिळत नाही.
आम्ही म्हणतोय आम्ही म्हणतोय की सामान्य जनतेची एवढी अपेक्षा आहे, साधी सोपी, की आम्ही केलेल्या पत्राला मुदतीत अंतिम उत्तर द्या, फेकाफेकी करण्याच्या ऐवजी.
हां
तुम्ही पण चांगलं बोलताय असा गैरसमजच होता, तुम्ही उलट बोलायला लागले मला.
हां,
आयुक्ताला घेऊन येऊ का? आयुक्ताला एवढी अक्कल नाही का की त्याने मुदतीत दप्तर दिरंगाई न करता उत्तरं द्यायची लोकांच्या पत्रांची? अंतिम उत्तर ज्याला बोलतात ते द्यायला पाहिजे. एवढी अक्कल नाही का आयुक्तांना?
त्या त्या रावडे मॅडमच्या पत्राची तारीख किती आहे तुम्हाला जे?
तुम्ही चांगलं बोलतो तर तुम्ही पण माझ्यावर चढायला लागले साहेब. हा,
अहो सर, तुम्हाला व्यवस्थितच बोललो. पुण्याला आल्यावर भेटा म्हणलं.
काय व्यवस्थित बोलले तुम्ही? आयुक्ताला तुमच्या ऑफिसला घेऊन येऊ का म्हणजे तुम्ही आणू शकता काय? Is it possible for you?
बारा ते एक वेळ आहे साहेबांना भेटण्याची, तुम्हाला या म्हणलं.
तुम्ही आयुक्तांना माझ्या ऑफिसला घेऊन येऊ शकता काय? तुम्ही कसं विचारलं ते? आम्ही काय सामान्य नागरिक म्हणजे काय येडेच असतो काय?
तुमच्या पत्राची तारीख सांगा, रावडे मॅडमना मी अजून एकदा आठवण करून देतो.
कसलं काय विचारता तुम्ही? तुम्ही पीए म्हणून बसता, तुम्ही आलेल्या फोनची दखल घेऊन तुम्ही संबंधितांना बोलत का नाही? तुमचं नाव सांगा,
अहो तुमचं प पत्राची तारीख द्या.
तुमचं नाव सांगा मला, तुमचं नाव सांगा मला, तुमचं नाव सांगा. काय नाव आहे तुमचं?
व्यवहार आहे, व्यवहार आहे ना.
व्यवहारे.
हो
व्यवहारे. पहिलं नाव काय आहे?
हो हो, सुधीर व्यवहार आहे.
सुधीर व्यवहारे साहेब. हा कॉल रेकॉर्ड झाला पूर्ण आणि मी आयुक्तांना पाठवणार, दहा वेळा पाठवणार, पन्नास वेळा पाठवणार त्यांना.
अहो सर, असं नका करू तुम्ही.
तुम्ही आयुक्तांना माझ्या ऑफिसला घेऊन येणार आहात? पॉसिबल आहे तुम्हाला हे? तुमचं काम आहे आलेल्या फोनची दखल घेऊन संबंधितापर्यंत निरोप पोहोचवणं आणि काम करून घेणं आयुक्तांच्या वतीने. हे काम न करता तुम्ही आम्हाला उलट विचारता का आयुक्तांना तुमच्या ऑफिसला घेऊन येऊ काय?
तुमच्या प
चला आणा उद्या.
तुमच्या पत्राची पत्राची तारीख सांगा ना तुमच्या, मी तुमच्या पत्राची अंमलबजावणी करून घेतो.
तुमचा कॉल अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध करणार मी व्यवहारे साहेब.
का
तुमचा कॉल हा रेकॉर्ड होतोय आणि मी अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध करणार आहे. आता हे तुम्ही लिहून ठेवा तिथे. तुम्ही अशी उत्तरं देता जनतेला.
मग तुम्हाला वेळ दिली बारा ते एक भेटायची, तुम्ही भेटता का येऊन?
कसली वेळ देता तुम्ही? हे विचारायला मी तुमच्या ऑफिसला यायचं काय की माझ्या पत्रावर काय कार्यवाही केली? अरे तुम्ही कार्यवाही करणे हे बंधनकारक आहे. दप्तर दिरंगाई कायद्याला काडी लावली का तुमच्या आयुक्तांनी? काय केलं आयुक्तांना? दप्तर दिरंगाई कायदा लागू नाही काय? आम्हाला तिथे येऊन विचारायला पाहिजे काय झालं माझ्या अर्जावर.
बरं, तुम्ही फोन चालू ठेवता का? रावडे मॅडमना बोलवतो.
काही फोन चालू ठेवू नका तुम्ही. मला मला पहिल्यांदा एका प्रश्नाचं उत्तर द्या की आयुक्तांना तुमच्या ऑफिसला घेऊन येऊ काय? हा प्रश्न तुम्ही कुठल्या अधिकारात विचारला?
अहो सर, तसं नाही, मी काय म्हणतो, तुमच्या
मी चांगलं बोलतो त्याचा तुम्ही तमाशा लावला का जनतेचा?
तुमच्या प्रत्येक वेळेस फोनला मी व्यवस्थित तुम्हाला हे करतो.
काय उत्तरं दिली व्यवस्थित?
काय
तुम्ही नुसती उत्तरं देऊन तुमची हातबलता, तुम्ही हात टेकले पाय टेकले असं तुम्ही दाखवले प्रत्येक वेळेला. आत्तापर्यंतच्या सर्व कॉलचं रेकॉर्डिंग आहे.
आता आमच्या हातात काय सांगा ना सर.
तुमच्या हातामध्ये काय आहे? तुम्ही आयुक्तांना किती वेळा सांगितलं की देवरुखकर नावाचा माणूस फोन करतो आणि त्याच्या तक्रार अर्जावरती तो विचारत असतो, पण खालचे अधिकारी करत नाहीत. हे गोष्ट तुम्ही आयुक्तांना किती वेळा सांगितली?
तुमच्या प प्रत्येक तुमच्या प्रत्येक पत्राची नोंद आहे आमच्याकडे.
नोंद जाऊ द्या हो. तुम्ही आयुक्तांना सांगितलं की नाही की मी सतत फॉलोअप करतो, माझ्या पत्रावर कुठली कार्यवाही होत नाही?
हो,
सांगितलं तुम्ही किती वेळा?
सांगितलं ना, सांगितलं ना.
किती वेळा सांगितलं आणि त्यावर आयुक्तांनी काय केलं?
हो, रा रावडे मॅडमकडे पुढील कारवाईसाठी दिलेला आहे सर.
काय केलं आयुक्तांनी ते सांगा बरं. काय केलं आयुक्तांनी तुम्ही सांगितल्यानंतर? बोला बोला.
बोलू का मी रावडे मॅडमना? थांबा, चालू ठेवा फोन.
रावडे मॅडम नको मला.
हां.
तुम्ही माझ्या पत तुम्ही माझ्या फोन नंतर आयुक्तांना सांगितलं की देवरुखकर हा माणूस सतत फॉलोअप करतोय, त्यावर आयुक्तांनी काय केलं?
हो हो पत्र काढलं ना शिक्षण संचालकांना.
शिक्षण संचालकांना रावडे मॅडमच्या हस्ते ते पत्र गेलं, त्याला महिना झाला सर. ते नका सांगू मला. त्या पत्रावरून संचालक हालत नाही तुमचा आणि तो अजिबात तुम
मग त्यांचा त्यांचं नाही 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 ऐका ना सर, शिक्षण संचालकांनी आहे ना आम्हाला अहवाल पण दिला असेल तुमच्या तक्रारीचा.
दिला असेल नाही, तो देऊन झाला असेल तर मला मुदतीत कळवणं ही जबाबदारी आहे की नाही आयुक्तांची? मी आयुक्तांना पत्र लिहिलं, तक्रार दिली.
मग
तुमच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आर टी ई कायदा R T R T E कायद्यानुसार तुम्ही चुकीचे नियम काढले, संचालकाने परिपत्रकं जारी केली आणि ॲडमिशनमध्ये सगळा घोटाळा चालू आहे. हे आम्ही आयुक्तांच्या निदर्शनाला आणून देतो. अख्ख्या महाराष्ट्राचा विषय काय, माझ्या घरचा विषय नाही. हे असताना तुम्ही अजिबात त्याची दखल घेतली नाही. आयुक्तांनी मला दोन महिने झाले मला अजिबात उत्तर दिलेलं नाही आयुक्तांनी. याचं उत्तर द्या. काय समाधानकारक उत्तर आहे तुमच्याकडे?
आर टी आहे ना, आर टीचा विषय आहे ना सर?
तुम्हाला काय माहिती पण नाही हो.
बरं ठीक आहे, थांबा मी रावडे मॅडम
तुम्ही फक्त फोन उचलणार, शिक्षण आयुक्त कार्यालय एवढं बोलणार, बाकी काहीच नाही करत तुम्ही. माझ्या ऑफिसला घेऊन येता कधी येता? या आज.
तुमच्या व्हॉट्सअपला पाठवून देऊ आपण तुमच्या तक्रारीचा जो अहवाल आहे ना.